Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पुणे नाशिक महामार्गावर बेफाम धावणाऱ्या पिकअप जीपच्या अपघातांचे प्रमाण वाढले आहे. वाहन चालकांच्या बेफाम वाहन चालवण्यामुळे अनेक मजूर कामगारांचे जीव टांगणीला आहेत. शनिवारी रात्री पुणे नाशिक महामार्गावर पिंपळवंडी येथे पिकअप जीप रस्त्यावरून खाली उलटण्याची घटना ताजी असतानाच रविवारी सकाळी नऊ वाजता नागापूर थापलिंगच्या पायथ्याला पिकअप जीपचा अपघात झाला. या अपघातात वीस मजूर कामगार जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताने राज्य परिवहन विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. या वाहन चालकांकडे मजूर कामगार वाहतुकीचा परवाना आहे का? एखादी मोठी दुर्घटना होऊन त्यात मजूर कामगारांचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण? पोलीस आणि राज्य परिवहन विभागाचे अधिकारी याकडे लक्ष देणार कधी? असे विविध प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. Bureau report, A B news network.
साहेब, आज जो हा जो अपघात झालेला आहे, अपघातातले काही जखमी रुग्ण आपल्या हॉस्पिटलमध्ये मॅक्स केअरमध्ये ॲडमिट आहेत. आपण त्यांच्यावर ट्रीटमेंट करत आहात.
येस.
अधिकृत माहिती काय मिळेल यांच्याबद्दल? किती लोक आहेत हे अ, जखमी आहेत आणि I C यूमध्ये किती आहेत?
साधारणपणे पंधरा ते सोळा लोक आहेत. गाडी पलटी होऊन त्यांना मुकामार बऱ्यापैकी लागलेला आहे. त्यापैकी दोन लोकांना डोक्याला गंभीर इजा आहे. दोन लोक I C यूमध्ये ॲडमिट आहेत. बाकीचे वॉर्डमध्ये मुकामारामुळे ॲडमिट आहेत. त्यापैकी दोन लोक प्रकृती हो हो स सर्व पेशंटची प्रकृती स्थिर आहे.
प्रकृती स्थिर आहे I C यूवाल्यांची? पोलीस प्रशासनाला आपण कळवलेलं आहे?
हो हो पोलीस प्रशासनाला सगळी माहिती आम्ही कळवलेली आहे. एम एल सी झालेली आहे.
पेशंट रिकवर होत आहेत.
ओके.
Thank you. Malappa काय पुजारी.
पुजारी.
काय व्यवसाय करता तुम्ही?
हेच कॉन्क्रीटचं काम.
बरं, काय आज सकाळी किती वाजता अपघात झाला, कुठं झाला आणि कशामुळे झाला सांगू शकता?
पारगावला झालं आहे, ब्रेक नव्हतं त्याला.
तुमच्या टेम्पोला ब्रेक नव्हता. मग असा ब्रेक नसताना तुम्ही वीस ते पंचवीस लोक टेम्पोमध्ये घेऊन चालला होता कामाकरता पारगावला, बरोबर?
पंचवीस नाही, बारा लोक होते, बारा नाही तर चार.
वीस लोक जखमी आहेत असा आकडा आम्हाला डॉक्टरांनी सांगितलेला आहे.
नाही, एवढा नाही.
तर तुम्ही एवढे लोक त्यामध्ये भरून चालला होता, त्यावेळेस तुम्ही काळजी घेतली नाही का? तुमचा ब्रेक चेक केला नाही का?
चेक केलं, आता अचानक झालं तर काय सांगता येतं.
अचानक ब्रेक फेल झाला असं तुमचं म्हणणं आहे. हे जे कामगार आहे, या कामगारांचा विमा तुम्ही काढलेला आहे का सगळ्यांचा?
विमा नाही काढायला.
हां, मग विमा का काढला नाही तुम्ही? कामगार कायद्याचं हे तर उल्लंघन आहे. मग तुम्ही हे जे काम करता, आर टी ओने परवानगी दिली का अशी सतरा लोकांना वाहतूक करण्याची?
असं नाही, आता आम्हाला एवढं माहीत नव्हतं आता.
कायदे माहीत नाही. तुम्ही कायदे माहीत करून घ्या. अशा लोकांना तुम्ही जर जनावरांसारखे टेम्पोमध्ये कोंबता, त्या लोकांची काळजी घेत नाही. आतमध्ये मशिनरी होती, जर टेम्पो पलीकडे दहा फूट खाली जर कोसळला असता तर यामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस लोक जागेवर गतप्राण झाले असते. परंतु तुम्ही बालंबाल याच्यातून वाच वाचलेले आहात. या कामगार जे जखमी झाले आहेत, आता काही पायांना मार लागला आहे, काही एक I C यूमध्ये आहे, यांचा जखमींचा खर्च कोण करणार आहे?
मी करणार.
तुम्ही स्वतः करणार आहे? पोलिसांना कळवलं आहे, पारगाव पोलिसांना?
पा कळालं.
हे जे मजूर आहे कुठले कुठले आहेत?
एम पीची.
सगळे एम पीचे आहेत का? हे कुठं राहणार आहे सगळे मजूर आता?
चौदा नंबरला.
अच्छा, यांची सगळ्यांची नावं सांगता येतील? काही लोकांची नावं सांगता येतील तुम्हाला?
एवढं नाही सांगता यायचं.